खूप भूक लागली, काहीतरी खाऊन घेते. चपाती तर एकच आहे. दक्षला पण भूक लागली असं, तो पण येईलच आता. एक काम करते, पटकन जेवण करून घेते. कांदा घेतला, पटकन पटकन इथं बसून खाते, इथंच थांबून खाते, नाहीतर काय होईल, दक्ष येईलच.
वहिनी काय करते तू?
काय नाही, भूक लागली होती ना,
अगं मला पण भूक लागली.
पण चपाती तर इतकीच एक होती आणि ती पण आता मी खाल्ली, उष्टी केली. तसं म्हणजे अजून कोरभर पण नाही खाल्ली, पण एक दोन घास खाल्लेत ना.
बरं राहून दे वहिनी, त्याला काय होतंय? उष्टे तर उष्टे, तू कुठं लोकांची, तू आपलीच आहे.
असं बरोबर नाही वाटत ना.
त्याला काय होतंय?
नाही, असं आपल्या ताटातलं नाही का.
अगं त्याला काय नाही होत, तू आपलीच आहे, तू काय लोकांची नाही.
करू ना, तू अर्धी चपाती घे,
अगं बघ, घेण्याच्या बाबतीत तू माझी आहे आणि देण्याच्या बाबतीत तू नाही.
एवढंसं कांदा. मी काय म्हणत होते, आता अशी पण मी वरची कोरभर एक चपाती खाल्ली नाही तुम्ही एवढीशी, मग तो कोरभर तुकडा मला दे आणि बाकीची तू घेऊन जा ना.
हां. अगं नको, बघ कसं आहे, घेण्याच्या बाबतीत तू माझी, देण्याच्या बाबतीत कोणी मागे नसतं. ठीक आहे.
असं नाही करायचं, मी जशी पण तुझी वहिनी आहे ना.
नाही नाही नाही, वहिनी आहे, पण आता ही चपाती आणि भाजी माझी झाली.
वहिनी नाही बरं, मी काय म्हणते, चपाती तू सगळी घे, थोडीशी मला ह्या वाटीत डाळ दे थोडीशी. मी फक्त कोरडी डाळ खाते. ऐक ना, तू माझा लाडका धीर आहे ना, मला थोडीशी थोडीशी मी भाजी घेते आणि कोरडी भाजी खाते मी
हम्म. अगं नको वहिनी, कसं आहे, दादा पण आज घरात नाही, उगाचच कोरडी भाजी खाशील, ठसका लागेल, मला पण एवढी भाजी नाही पुरणार.
थोडीशी.
नको, मला पण नाही पुरणार. आणि कशाला ठसका बिसका लागेल कोरडी भाजी खाल्ल्यावर, एकतर चपाती पण थोडीच आहे.
इतकी भूक लागली होती, मी काय करू आता, मध्ये चालू आहे.
काय बोलली वहिनी?
काय नाही, मी काय म्हणत होते, मी संध्याकाळी ना तुला चार चपात्या देईल, पण आता आपण अर्धे अर्धे करून खाऊया ना.
अगं संध्याकाळी मी तुम्हाला चार दे, पण आता ही माझी झाली ना, मी तुला कसं काय देऊ शकतो? तर भाजी पण उष्ट केली आणि तुला उष्ट पण आवडत नाही.
काय नाही होत, मी इकडची खाते साईडची.
कुठली? तिथली?
इथली खाते ना.
हम्म. ती पण उष्ट आहे. एकच नंबर भाजी झाली. काय सांगू, तुझ्या हातात किती जादू आहे. जर राहून दे, कांदा खाते का?
एकच नंबर वहिनी, काय टेस्टी भाजी झाली. खाऊन बघ. शिट, तू उष्ट खात नाही, सॉरी. वाव, बघ वहिनी मस्त. आणि त्यासोबत छोटासा कांदा.
आता बोल.
नको टाकू पाणी तू. मी देऊ का पाणी तुला? हिरड्याला लागलेलं साईडच्या दातातलं गुंतलेलं खा. मी तर मस्त तुझ्या हातची डाळ आणि भाजी खातो मस्त. काय समजते ही वहिनी स्वतःला? हा, मला जेवण देत नाही. कसं मी हिचं जेवण हिच्याकडून घेतलं. लहान दिरासोबत पण का पडेंगा भांडा. कधी कधी भाजी खूप चांगली करते आणि कधी कधी खाऊ पण वाटत नाही. कधी कधी भाजी चांगली नाही करत, पण कधी कधी खूप चांगली करते. राहून दे, आपली तारीफ करत राहायची. पण आजची भाजी खूप टेस्टी झाली. खातो.
भाजी पोळी पण घेऊन गेला.
वहिनी काय करते तू?
काय नाही,
लिंबू सरबत. अगं तुला दादाचा फोन आलाय. अगं खरं दोन वेळा रिंग वाजली, तू लक्षच नाही दिलं. अगं खरं सांगतोय.
मला प्रचंड भूक लागली.
अगं दादाने खूप एमर्जन्सीने कॉल केलाय, असं काय करते? बघ रिंग वाजली परत.
मला ऐकू येत नाही, तुला कसं काय ऐकू येतं?
अगं खरं बोलतोय.
हे बघ, ऑलरेडी तू माझी भाजी पोळी घेऊन गेलायस. मला प्रचंड भूक लागलेली, भुकेने मला काही सुचत नाही. गप्प बस, मला लिंबू सरबत लिहून दे.
अगं मी खरं सांगतोय, दादाचा फोन आलाय. जा जाऊन बघ, पटकन बघ. ते बघ रिंग वाजली, परत वाजली.
असं कसं मला आवाज येतो?
अगं चार वेळा रिंग वाजली आतापर्यंत.
बोल, तुला कसं ऐकू येतो?
सायलेंट आहे फोन. अगं मी आत्ता बघून आलो, फोन असा ठेवलाय ना तर तो दिसतोय सायलेंट जरी असला तरी.
इथं लिंबू सरबत ठेवून जाते तोपर्यंत.
साखर विरघळस्तोवर काहीच करू नको.
हो, हेच बोलायचं होतं.
दादाचं खूप महत्वाचं काम असेल.
माझ्या लिंबू सरबतला हात लावायचा नाही, मी दोन मिनिटात आले.
अरे बहिणीला येड्यात काढणं म्हणजे किती सोपं आहे ना. हा, समजते काय स्वतःला? काय येडी आहे नाही वहिनी, हिला येड्यात काढणं किती सोपं आहे. समजते काय स्वतःला? मला लिंबू सरबत देऊ नाही शकणार. लहान दिराला काय समजते? नाही, मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. वा,
माझा लिंबू सरबत का हात का लावला माझ्या लिंबू सरबतला?
हात नाही वहिनी, ओठ लावलेत माझे ओठ.
मी सहन करते ना, याचा अर्थ असा नाही.
नको रागाला जाऊ वहिनी, दादाला नाव सांग, असं नाही करायचं. बघ एक स्माइल दे.
दादाचं नाव घेऊन घेऊन मलाच वेड्यात जमा करतोय.
कसं आहे वहिनी, लिंबू सरबत तर खूप छान झालंय, ठीक आहे. आता तू काय टेन्शन घेऊ नको, तू मस्त आता असं काहीतरी चटरपटर बनव आणि तू खा. आता माझं म्हणजे पोळी भाजी खाल्ली, आता लिंबू सरबत पिलं, माझं भागलं. आता मी काय दादा आल्यावरच जेवण करेन. तसं तर दादा असल्यावर तुम्हाला न मागताच देते, पण दादा नसल्यावर थोडं करते असं एकटं एकटं करून खाते.
आलाय मोठा दादाचा चमचा.
काय बोलली वहिनी?
काही नाही,
अगं दादाबद्दल असं बोलू नये.
माझं ना कोणाला काही विचारच पडलेला नाही.
मला आहे तुझा विचार. वहिनी पी थोडा लिंबू सरबत, जातो.
माझा तर ना या घरात कधीच कोणाला विचार पडलेला नसतो. त्यात हा इतका मला कामाचा व्याप, त्यात घरी येऊन राहिला तर राहिला, वरून त्रास पण देतो. कोणाला छळण्याची एक लिमिट असते. नॉनस्टॉप मला छळत असतो. आणि नवऱ्याला काय सांगायची तर चोरी. कुठल्या तोंडाने सांगायचं? तोंड उघडायला जावं, तोंड उघडूनच देत नाही. हे ग्लास जसा चमचा फिरतोय ना, तसा हा माझा धीर मला फिरवतोय. हे खाण्यापिण्याची चोरी, माझ्याच घरात मला खाण्यापिण्याची चोरी. प्रत्येक गोष्ट दादाला नाव सांगू, दादाला नाव सांगू, दादाला नाव सांगू, दादाला नाव सांगू. माझ्याच घरात मला चोरी. काय पिऊ? हे पण कडू झाले. माझं आयुष्यच कडू झालं असं वाटायला लागलं मला. लोकांचे तर किती चांगले असतात, माझं तर सगळेच तसले, अख्खं खानदानच असं नाही. माझा नवरा चांगला, बाकी सगळे तसे.
लिंबू सरबत आहे, काय कडू कडू लागते असं वाटतं. दारू पिल्यावर लोक असं चेहरा करतात. बरोबर आहे. काहीतरी काही बनवायची ताकद नाही, कारण की आता मला माहिती मी काही जरी बनवलं ना तरी टुपक्याने येणार आणि माझ्या हातातलं ओढून खाणार. त्याच्यामुळे आता काही बनवणार नाही, काही नाही, काही नाही, काही राहा उपाशीच राहा. नाही उपाशी कशाचं खाऊन पिऊन बसलंय माझ्या वाट्याचं सगळं. आता काही बनवतच नाही, राहून दे उपाशी.